जय श्रीकृष्ण. आज आपण पाहणार आहोत त्या पावन क्षणाकडे, ज्या क्षणी मथुरेच्या कारागृहात मध्यरात्रीच्या शांततेत दिव्य प्रकाशात अवतरले गोकुळातील कान्हा. भक्ती, प्रेम आणि धर्माच्या पुनर्स्थापनेची कथा, राधाकृष्णाच्या अमर प्रेमाची, माखनचोराच्या गोड बाललीलांची आणि संपूर्ण विश्वाला आनंदाने झुलवणाऱ्या त्या नंदलालाची कथा. चला तर मग आपण सर्व मिळून अनुभवूया कृष्ण जन्माष्टमीची अद्भुत अशी कथा. द्वापार युगातली गोष्ट आहे, तुमच्या आमच्या सर्वांच्या माहितीतली, प्राचीन असली तरी पुन्हा पुन्हा ऐकावीशी वाटणारी. पृथ्वी तलावावर दैत्यांनी मानवाचा जन्म घेऊन आकांत माजवला होता. गायीचे रूप धारण करून पृथ्वी ब्रह्मदेवाकडे आपलं दुःख सांगायला गेली. ब्रह्मदेवांनी तिचे गाऱ्हाणे ऐकून घेतले व सर्व देवाधिकांना घेऊन विष्णू भगवानांना शरण गेले. भगवंताने सर्वांना आश्वस्त केले व पृथ्वी तलावावर जन्म घेऊन दुष्टांचा संहार करण्याचे वचन दिले. सर्व देवादिकांना आपलं अंश रूपाने जन्म घेण्यास त्यांनी आदेश केले. ब्रह्मदेव मग पृथ्वीची समजूत घालून आपल्या धामास परतले. यथावकाश विष्णू भगवानांनी पृथ्वीवर यदुवंशात वसुदेव आणि देवकीच्या पोटी जन्म घेतला, तर देवी देवतांनी आपल्या अंशाने गोप गोपिकांच्या रूपाने जन्म घेतला. कृष्णाच्या जन्माची कथा अतिशय लोकप्रिय आहे. ही कथा ज्ञात नसलेला कुणीतरी विरळच असेल. कृष्ण जन्माच्या घटकेचं अतिशय विलोभनीय विवरण भागवत पुराणात दिलेलं आहे. आपला एखादा आवडता पाहुणा येणार असला तर जसे आपण संपूर्ण घर सुंदर प्रकारे सजवून तयार करतो, तसेच कृष्ण अवताराच्या घटकेवर सर्व समष्टीच्या शुद्धीचे वर्णन आहे. शुकदेव परीक्षिताला सांगतात, परीक्षित, सर्व शुभ गुणांची सुशोभित वेळ आली. रोहिणी नक्षत्र आहे. आकाशात सर्व नक्षत्र व ग्रह तारे शांत व सौम्य आहेत. सर्व दिशा स्वच्छ व प्रसन्न आहेत. आकाश निर्मळ आहे. पृथ्वीवर सर्व गाव व वस्त्या मंगलमय स्वरूपात आहेत. सर्व नद्या निर्मळ स्वच्छ जलाने युक्त आहेत व रात्रीच्या वेळेस सुद्धा तळ्यात कमळाची फुलं उमललेली आहेत. अरण्यात सर्व वृक्ष सुंदर फळं व फुलांनी बहरलेले आहेत. पक्षी मधुर गाणं गात आहेत. शीतल मंद व सुगंधी वायूचा सर्व संचार आहे. ब्राह्मणांचा अग्निहोत्रातला अग्नी स्वयं प्रज्वलित आहे. संतांचे हृदय सहज प्रसन्न झाले आहे. स्वर्गात देवतांचे वाद्य सुमधुर सूर छेडू लागले आहेत. सिद्ध व चारण देवाच्या स्तुतीतपर गीत गाऊ लागले आहेत. अप्सरा प्रसन्न नृत्यात मग्न झाल्या आहेत. देवगण व ऋषीमुनी आनंदाने पुष्पवृष्टी करू लागले आहेत. जलसंपन्न मेघ मंद गर्जना करू लागले आहेत. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सोडवणाऱ्या जनार्दनाची जन्मवेळ निशीथ अर्थात मध्यरात्रीची आहे. सर्वत्र अंधकाराचे साम्राज्य आहे. सर्वांच्या हृदयात घर करणारे भगवान विष्णू देवरूपिणी देवकीच्या उदरातून प्रकटले. जणू पूर्व दिशेत सोळा कलांनी युक्त चंद्रमाचा उदय झाला. संपूर्ण कारागृह दिव्य तेजाने उजळून गेले होते. निष्णात चंद्राचा वंशात जन्म घ्यायचा तर निशेचा मध्यभागातच जन्म घेणे उचित, म्हणून चंद्रमाची पत्नी रोहिणी या नक्षत्रात भगवंत जन्म घेतात. प्राचीन शास्त्रामध्ये दिशांना देवी म्हटलं आहे व त्यांचे प्रत्येकी देवता आहेत. या सर्व देवतांना कंसाच्या कैदेतून सुटका मिळेल या आशेने सर्व दिशा आनंदित झालेल्या आहेत. पृथ्वी ही भूमिदेवी भगवंताची पत्नी आहे. वैकुंठातल्या त्या श्रीदेवीस सोडून काही काळ प्रभू भूदेवी जवळ राहतील या आनंदाने त्यांचा स्वागतास तिने मंगल चिन्ह धारण केले आहे. ज्याप्रमाणे संपूर्ण सृष्टी शुद्ध साधक होऊन कृष्णावताराचे स्वागत करते, त्याचप्रमाणे साधकाचे अंतःकरण शुद्ध झाल्यास त्यात परब्रह्माचे आगमन होते. कायेन वाचा मनसेंद्रियवा, काया वाचा मन इंद्रिय बुद्धी भाव व प्रकृत स्वभाव हे सर्व शुद्ध ठेवून सर्व कर्म परमार्थास अर्पण केले तर तो कृष्ण आपल्या आत पण अवतरित होतो. ज्याप्रमाणे संपूर्ण अवतारात त्याने जनाचा उद्धार केला त्याप्रमाणे आपल्या मनाचाही तो उद्धार करतो. गीतेत तो अर्जुनाला हाच उपदेश देतो, हे पांडव, जो आपले सगळे कर्म मला अर्पण करतो, माझी भक्ती करतो व माझ्यात पारायण करतो, आसक्ती सोडून कुणाशीही वैर धरत नाही, तो मला सहज प्राप्त होतो. कृष्णाने सांगितलेले हे सर्व लक्षण चित्त चित्तशुद्धीचेच आहे. तर मग आज श्रीकृष्ण जन्माष्टमीला कृष्णाचे स्वागत केवळ सृष्टीतच नाही तर आपल्या मनात सुद्धा करूया. कृष्णाचा जन्म कारागृहात झाल्याच्या नंतर त्यांच्या वडिलांनी वासुदेव यांनी त्याला गोकुळात नंद आणि यशोदेकडे सोपवतात. कृष्णाचे गोकुळात बालपण होते. त्यांची खोडकर वृत्ती, लोणी चोरी आणि त्यांच्या रासलीला यांसारख्या कथा या कृष्णाच्या प्रसिद्ध आहेत. कृष्णाचे बालपण गोकुळात होते. त्यामध्ये यशोदा मातेला त्रास देणे, गवळणींना त्रास देणे, त्यांच्या सवंगड्यांसोबत खेळायला जाणे, त्या तिथे काला करणे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लीला हे कृष्ण बालपणात करतात.
नंतर ते कंस मामाचा वध करतात. कृष्णाने आपला मामा कंस याचा वध केला आहे. कंस हा अत्याचारी राजा होता आणि कृष्णाने त्याचा वध करून जनतेला त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. नंतर कृष्ण हे अर्जुनाकडे, पांडवांकडे गेले. कृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या रणांगणावर भगवद्गीतेचा उपदेश केला. यात कृष्णाने अर्जुनाला धर्माची शिकवण दिली आणि जीवनातील तत्त्वज्ञान सांगितले. नंतर कृष्णाने अनेक युद्धात पांडवांना मदत केली. त्यांनी अर्जुनाच्या रथाचे सारथ्य केले आणि त्याला योग्य मार्गदर्शन केले. कृष्णाने अनेक लीला केल्या, जसे की कालिया नागाचे मर्दन, गोवर्धन पर्वत उचलणे आणि अनेक राक्षसांचा वध. असा कृष्ण जन्मात देवानी या लीला केलेल्या आहेत. कृष्णांच्या लीलांमधून आपल्याला प्रेम, भक्ती, त्याग आणि ज्ञान न्यायाचे महत्त्व शिकायला मिळते. त्यांच्या कथांमधून मानवी जीवनातील विविध प्रश्नांची उत्तरे मिळतात. तर अशा प्रकारे आपण कृष्ण जन्माष्टमीनिमित्त कृष्ण जन्माची कथा यामध्ये विस्तारित केलेली आहे. ही हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि आणखीन असेच नवनवीन आणि माहितीचे व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.